श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. तसंच माझी ही व्हिडिओ जे सेवेकरी बघतायत त्यांना श्री स्वामी समर्थ. बघा मंडळी, माझ्याकडे म्हणजे लक्ष्मी कुंचन आलेलं आहे, आपण विक्रीसाठी आणलेलं आहे. काय होतं म्हणजे आपली ही सेवा केंद्राची नाहीये, ही आंध्र प्रदेश मधली सेवा आहे आणि बरेच जणांनी अनुभव पण घेतलेला आहे ती सेवा करून आणि काही जणांना करण्याची खूप इच्छा आहे. तर त्यांना जरा म्हणजे बऱ्याच जणांचा केंद्रावर विश्वास आहे, स्वामींवर विश्वास आहे, केंद्रावर विश्वास आहे, त्यामुळे त्यांना असं वाटतं की केंद्रातून मिळावं किंवा स्वामींच्या सेवेतून मिळावं असं वाटत असतं. म्हणून बरेच जण मला कॉल करतात, ताई लक्ष्मी कुंचन आहे का, लक्ष्मी कुंचन आहे का. मी अजून आणलेलं नव्हतं, कारण की आणि मी पुन्हा सांगते म्हणजे मी आवर्जून सांगते की ही सेवा केंद्राची नसल्यामुळे मी पण अजून केलेली नाहीये, पण मी सुद्धा करणार आहे. आता मी आणली आहे, मी पण करणार आहे ती सेवा आणि आला अनुभव तर मी तुम्हाला सांगणारच आहे. आणि माझी सेवा म्हणजे अगदी श्रद्धा आणि विश्वासाने असते, त्यामुळे तो काही प्रश्नच नाहीये. पण तुम्हाला बऱ्याच जणांनी म्हणजे ऐकलेलं आहे, तुम्ही पण बऱ्याच जणांचं ऐकलेलं आहे, त्यामुळे तुमची पण सेवा करण्याची इच्छा आहे. परंतु काही काही गोष्टी आपल्याला परवडण्यासारख्या नसतात म्हणून आपल्याला ते करता येत नाही. तर म्हणून मी आपल्यासाठी लक्ष्मी कुंचन उपलब्ध केलेलं आहे. हे बघा, आता हे लक्ष्मी कुंचन आहे, हे आहे, हे आपण मागवलेलं आहे. हे आपल्याला हवं असेल आपण स्क्रीनवर दिलेल्या नंबरला कॉन्टॅक्ट करू शकतात. आता हा आहे, हे जवळजवळ चार इंच ग्लास आहे बघा, हे आपल्या बोटापेक्षा मोठा इतका आहे, इतका आहे. हा चार इंच ग्लास आहे, म्हणजे कुंचन हे चार इंच आहे, हे मोठंच आहे, तसं ते भरपूर मोठं आहे. बघा, पितळी आहे, प्युअर पितळी आहे. हे सगळं तुम्हाला जे मार्किंग पाहिजे आहे सगळं आहे. लक्ष्मी आहे, त्रिशूळ आहे, चक्र आहे, त्यानंतर शंख आहे, लक्ष्मी पद्म आहे, हे सगळं आहे त्याच्यावर. सॉरी, त्रिशूळ आहे, लक्ष्मी आहे, चक्र आहे आणि हे आहे शंख. ह्या सगळ्या वस्तू जे त्याच्यावर असतात तर ते याच्यावर आहे. त्यानंतर ह्या वस्तू आहे आणि त्याच्यात ज्या वस्तू लागतात ह्या सगळ्या वस्तू पण इथे आपल्याकडे आहेत. मी काय केलेलं आहे, मी ओरिजिनल वस्तू दिलेल्या आहेत, म्हणजे हळद आहे, त्यानंतर तुम्हाला हे पंचरत्न आहे, हळद ओरिजिनल आहे, ते लघु नारळ आहे, हे बघा लघु नारळ पण आहे, कवड्या आहे, त्यानंतर मणी आहे, हे कमलगट्ट्याचे मणी आहे, मला थोडस इथं हे दिसतंय, कमलगट्ट्याचे मणी आहे, कवड्या आहे, त्यानंतर गोमती चक्र आहे त्याच्यामध्ये, तुम्हाला मिळणार ह्या सगळ्या गोष्टी त्याच्याबरोबर. त्यानंतर गुंज आहे बघा, ही पांढरी गुंज आहे, ते गुंज फार नाजूक असतं, म्हणजे साप लगेच हे होऊन जातात, पडून जातात खाली आणि सापडत नाही म्हणून. आणि हे लाल गुंज आहे, म्हणजे हे तुम्हाला त्याच्याबरोबर मिळणार आहे. कुंचनचा सेट आहे आपल्याकडे, त्या सेटवर बरोबर तुम्हाला सगळ्या वस्तू मिळणार आहे. आता ते कसं मिळणार आणि किती मिळणार हे तुम्हाला व्हिडिओत मी सविस्तर माहिती देते. आता हे बघा, हा एक लक्ष्मी कुंचन आहे, हा आपल्याला मिळणार आहे. सगळा पूर्ण सेट आपल्याला तो साधारण साडे अकराशे मध्ये जाणार आहे. म्हणजे सगळ्या वस्तू मिळणार आहे त्याच्याबरोबर, सगळ्या वस्तूसह तुम्हाला तो साडे अकराशे जाणार आहे. आणि आता त्याच्याबरोबर काय काय मिळणार आहे, एक हा लक्ष्मी कुंचन ग्लास मिळणार आहे. त्यानंतर जे पांढऱ्या कवड्या आहे ह्या पाच मिळणार आहे, ह्या पाच कवड्या मिळणार आहे तुम्हाला. ह्या हव्या त्या हा, नाही तर पिवळे हवे असेल तर पिवळी पण कवडी मिळेल याच्याबरोबर. तुम्हाला तुम्हाला ऑप्शन आहे ते पांढरी कवडी किंवा पिवळी कवडी, तर ह्या पाच कवड्या मिळणार आहे. त्यानंतर लघु नारळ मिळणार आहे. लघु नारळ ओरिजिनल नारळ आहे, हे बघा, ह्या आपल्याकडच्या सगळ्या वस्तू ओरिजिनल आहे, चांदीच्या नाही किंवा कुठल्या नाही. मला असं वाटतं की हे सगळ्यांना परवडलं पाहिजे, गरीबातला गरीब सुद्धा सेवा केली पाहिजे त्याने आणि त्याला अनुभव आला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट असं वाटतं, म्हणजे मी असं म्हणत नाही की जे चांदीच्या वस्तू विकतायत तर त्यांना मी ट्रोल करत नाही किंवा त्यांना मला काही बोलायचं नाहीये, की ज्याची त्याची सेवा आहे तर त्याच्यातून त्यांना अनुभव येत असेल. परंतु मला असं वाटत होतं की देवाने देवाला नैसर्गिक वस्तू आवडेल म्हणून मी ह्या नैसर्गिक वस्तू आणलेल्या आहेत. तर असं आहे म्हणून असं समजून नका कोणी की मी चांदीची वस्तू विकते आणि माझ्या विरोधात ही बोलते, असं काही नाहीये. तर जे आहे ते माझं मी सांगते की ही मी ओरिजिनल आणलेलं आहे. तर आता चांदीच्या वस्तू कधी एवढं आपल्याला माहिती खूप महाग झालेली आहे चांदी सोनं, ते काही काही जणांना परवडत नाही, परंतु सेवा करण्याची इच्छा असते म्हणून त्यांच्यासाठी हे ओरिजिनल आहे. म्हणून आता हे लघु नारळ आहे. त्यानंतर हे पंचरत्न असतं, आपल्या पंचरत्न पण आहे, नवरत्न पण आहे. तुम्हाला जर पंचरत्न हवं असेल तर पंचरत्न, नाही तर हे नवरत्न पण तुम्ही घेऊ शकता. ते बघा नवरत्न मिळतील तुम्हाला त्याच्याबरोबर. त्यानंतर कमलगट्ट्याचे पाच मणी मिळेल. एकच मिनिट, हे कमलगट्ट्याचे पाच मणी मिळतील तुम्हाला त्याच्याबरोबर. त्यानंतर गोमती चक्र आहे, गोमती चक्र आहे, हे गोमती चक्र पण तुम्हाला मिळेल त्याच्याबरोबर. त्यानंतर हळकुंड आहे. आता हे हळकुंड तुम्हाला माझ्याकडे हवं असेल तर मिळून जाईल, नाही तर तुमच्या आपल्या घरामध्ये असतंच हळकुंड असतं, आपल्या घरात असेल तर एक हळकुंडच लागतं त्याला, तर ते मिळवा, घरातलं ठेवा, नसेल तर माझ्याकडे हवं असेल तर त्याच्यातच मिळून जाईल, काही प्रॉब्लेम नाहीये. हळकुंड आहे. त्यानंतर झालं हे आ गुंज आहे, या पाच गुंज मिळतील तुम्हाला. पांढऱ्या गुंज पाच मिळतील आणि लाल गुंज पाच मिळतील. असं तुम्हाला हे सगळं त्याच्याबरोबर येणार आहे. आता तुम्हाला हे येणार आहे. त्यानंतर तुम्हाला सांगते, जर आपल्याला त्याच्याबरोबर आणखी हा आपल्याला आपल्या घरातल्या आणखी दोन वस्तू टाकायच्या आहे, लवंग आणि वेलची. लवंग आणि वेलची आपल्या घरातले टाकायचे आहे. तर दो पाच पाच टाका, तुमच्या घरात असेल तर तुम्ही पाच लवंग पाच वेलची घ्या आणि ते टाका. आणि नसेल तर तुम्ही बाहेरून विकत पण आणू शकता किंवा आपल्या घरात असतातच लवंग वेलच्या असतातच. आणि बाकी आता ती सेवा कशी करायची ही तर तुम्ही व्हिडिओ बघितलेलीच असणार, बऱ्याच व्हिडिओ मध्ये सांगितलेलं आहे. तर त्यानुसार तुम्ही सेवा करा, कारण की मी त्यानुसारच करणार आहे. कारण की ही सेवा केंद्राची नसल्यामुळे मी प्रॉपर त्याच्यावर असं बोलू नाही शकत आणि प्रॉपर ती माहिती मी देऊ नाही शकत. मी व्हिडिओ बघूनच तुम्हाला मी जी माहिती देणार ती व्हिडिओ बघूनच देणार तुम्हाला. मग त्यापेक्षा तुम्हाला जर भेटला व्हिडिओ तर बघा, नाही भेटला तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, मग मी तुम्हाला ती सेवा कशी करायची ते पण सांगेल, त्याचा पण एक व्हिडिओ बनवेल. परंतु तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी हे लक्ष्मी कुंचन आणलेलं आहे. आपल्याला हवं असेल तर आपण माझ्या व्हॉट्सअप नंबरला कॉन्टॅक्ट करा, आपण ह्या लक्ष्मी कुंचन मागवू शकतात. आणि एकच मिनिट, हे लक्ष्मी कुंचन आपल्याला हवं असेल तर आपण स्क्रीनवर दिलेल्या नंबरशी कॉन्टॅक्ट करा. व्हॉट्सअप नंबर आहे हा, व्हॉट्सअप मेसेज करा शक्यतो पहिले, आणि नाहीच व्हॉट्सअप बघितलं गेलं तर आपण कॉल पण करू शकता. परंतु मला एवढं सांगायचं आवडेल की तुम्हाला बाहेरच्या पेक्षा माझ्याकडे नक्कीच कमी याच्यात मिळेल, कारण की केंद्रामध्ये पैसे कुठल्याही वस्तूची प्राइस कमी असते, जास्त पैसे लागत नाही कुठल्याही वस्तूचे. तसं तुम्ही पण अनुभव घेतलेला असणार आहे. आणि हे केंद्राची सेवा नाही आहे, पुन्हा सांगते, ही केंद्राची सेवा नाही आहे, ही आंध्र प्रदेशातली सेवा आहे. परंतु सगळ्यांच्या आग्रहाखातर मी आणलेला आहे ते विकायला, म्हणून असं माझं हे नाहीये म्हणजे काही केंद्राचं आहे म्हणून तुम्ही त्या याच्याने घ्याल तर असं नाही, तुम्ही घ्या ते आहे तुम्हाला एक खात्रीने. फक्त तुम्हाला जो केंद्रावर, जो स्वामींवर, जो माझ्यावर विश्वास आहे तर तुम्हाला त्या विश्वासाने ती ते वस्तू मिळतील एवढं मी तुम्हाला विश्वास देऊ शकते. परंतु तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि तुम्ही ह्या वस्तू मागवू शकतात. आणि फक्त एवढंच सांगायचं आहे मला की हे मी आता सुरुवातीलाच आणलेले आहेत, म्हणजे आत्ताच आणलेले आहे. जर मला मी आता जास्त काही आणलेले नाहीये, थोडेच आणलेले, एक पंधरा वीसच आणलेले आहे. जर मला जास्त त्याला मागणी आली तर मी मागवेल पण अजून. परंतु जर आपल्याला पहिले सेवा करून अनुभव घ्या आपण, मला हे सांगायचं आहे. आणि पुन्हा एकदा सांगते, ही सेवा आपले आंध्र प्रदेशातली आहे, त्याच्या भरपूर व्हिडिओ आहे युट्यूबला. जर नाही समजलं तुम्हाला माझ्याच मुखातून ऐकायचं असेल, तसं मला बरेच वेळा कमेंट पण येतात, ताई लक्ष्मी कुंचनवर सेवा सांगा, लक्ष्मी कुंचनची व्हिडिओ बनवा, येत असतात अधूनमधून व्हिडिओ सॉरी कमेंट. तर मग तशी व्हिडिओ पण बनवेल मी, परंतु आजच्या व्हिडिओमध्ये फक्त आपल्याला कुंचनची माहिती द्यायची होती. हे बघा, हे कुंचन आहे. हम्म ठीक आहे, चालेल, आपण आता इथेच थांबू. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करू. आपल्याला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.